पहिली रात्र ही गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे सावित्री व्रत. रात्र पहिली. सावित्री व्रत. आश्रमातील प्रार्थना झाली. सारे सोबती सभोवती मंडलाकार बसले होते. श्यामाच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते. तो भ्रांत संघ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते. वाळवंटातील झरा अधिकच सुंदर व पवित्र वाटतो. अंधारात एक किरण ही आशा देतो. संध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचे अशा काळात असे प्रेमळ अन्यत्र कवचित पाहण्यास सापडले असते. तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनातला साचीव जीवनातला स्वच्छ ठेवणारा जिवंत व पवित्र झरा होय. गावातील सर्वत्र शांतता होती. आकाशात शांतता होती. काही बैलांच्या घंट्यातल्या गळ्यातल्या घंटांचा गोड आवाज दुरून ऐकू येत होता. वारा मात्र स्वस्थ न होता. तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालत होता. आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता. श्यामाने सुरुवात केली. माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते, तरी सुखी होते. माहेरी खाण्यापिण्याची ददादत नव्हती. माझ्या आईचे माहेर गावातच होते. माझ्या आईचे वडील फार कर्मठ व धर्मनिष्ठ होते. माझी आई सर्व भावंडात मोठी होती. माझ्या आईवर तिच्या आई बापाचे फार प्रेम होते. माझ्या आईला माहेरी कोणी आडवी म्हणत, कोणी बायो म्हणत. आडवी खरेच लहानपणापासून तो सर्वांना आवड होत म्हणत. बयो खरंच ती जगाची बयो होती, आई होती. माहेरची गडी माणसं कांटपिणी पुढे मोठेपणीही जेव्हा माझ्या आईला बये बयो म्हणून हाक मारली तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू. ती हाक मारण्यात असलेला जिव्हाळा हृदयालाच कळे. माझ्या आईला दोन भाऊ व एक बहीण होती. माझ्या आईची आई अत्यंत नियमित व दक्ष होती. तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत. माझ्या आईचे लग्न लहानपणीच झाले होते. सासर श्रीमंत होते. सासरची मंडळी गावात सरदार म्हणून ओळखली जात. निदान ते तरी स्वतःलाच ते तसे समजत. आईच्या अंगावर सोन्या मोतीचे दागिने, पोते, पेढ्या, सारी वाकी गोड तोडे सारखे काही होते. भल्या घरात भल्या गोकुळात ती पडली होती. सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले. सासरी ती लहानपणापासून लहानची मोठी होती. कशाला तोटा न होता. चांगले न्याय चांगले न्यायला, चांगले खायला, एकत्र घरात कामही भरपूर असे भरपूर असे. उत्साहही परिस्थितीत समजावून भीतीच्या वावरणात काम करावयास मनुष्य कंटाळत नाही. उलट चार धंदे करण्यात चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मिळतो. मित्रांनो, माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षाचे झाले नाहीच तो सारी जबाबदारी त्यांच्यावर पडली. कारण आजोबा थकले होते. वडीलच सारा कारभार पाहू लागले. देव घेव तेचे पाहत तेच पाहत. आम्ही आमच्या वडिलास भाऊ म्हणत असू व लोक त्यांना भाऊराव म्हणून ओळखत. आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधत. खोत म्हणजे काय? भिकाने प्रश्न विचारला. श्याम म्हणाला, खोत म्हणजे गावाचा ठराव शेतसारा वसूल करून सरकाराकडे पाठवणारा बिनपगारी दलाल. त्याला पगार मिळत नाही का? रामाने विचारले. हो, मिळते तर. सरकारचा शेतका शेतसारा जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो. खोत गावातल्या पिकांना अभावणी करतो, लोकांचा अंदाज करतो. याला पीक धरणे असे म्हणतात. एखाद्या शेतात पीक चांगले नसले तरी चांगले लागतात. लोकांनी वसूल दिला नाही तर सरकाराची मदत मिळते व मग जप्ती कर प्रकरणे होतात. ठरवल्या वेळी शेतखताने खोताने शेत शेतसारा हप्ते वसूल आला नसला तरी पदरचे पैसे पैसे देऊन भरावलेच पाहिजे. आमच्या वराळ नागपुराकडे मालगुजार असत असतात.